नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी मुंबईत आलेले आहे आणि मुंबईत खास काही कारणासाठी आलेले आहे. तर आम्ही आलेलो होतो लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि त्याच दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर सर्वात आधी त्याच्या आधीच्या दिवशी आम्ही आम्ही ही बघा एवढी तयारी केलेली होती आणि रात्रीचे साधारण अकरा वाजायला आलेले आहेत आणि आमची बस होती ती साव सव्वा अकरा साडे अकराची होती, म्हणजे स्लीपर बुक केलेली होती आणि आम्हाला रात्री मुंबईला जाण्यासाठी निघायचं होतं. तर आम्ही पार्किंगमध्ये असं आमच्या ऑटोची वाट बघत बस बसलेलो होतो आणि शर्विलची खूप सारी दंगामस्ती चाल चालू होती. बराच उशीर झालेला होता आणि यावर्षी दिवाळीला मुंबईला जाण्याचं काही खास कारण आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की सांगणार आहे. पण या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला मुंबईचं माझं छोटंसं घरही दाखवणार आहे आणि मुंबईतली दिवाळी कशी असते हे अगदी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आम्हाला जायचं होतं आणि अगदी लहान मुलं जी आहेत ती फटाके उडवत होती, पण हे खूप डेंजर होतं, म्हणजे ते ग्रिलमधून बाहेर येऊन फटाके असे पेटून खाली टाकत होते. आणि शर्विलची मस्ती नेहमीप्रमाणे सुरूच होती. त्यानंतर थोड्या वेळाने आमची ऑटो आली आणि आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर शर्विल खूप लवकरच जागा झाला आणि तो गाडीमधून प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे गाडी थांबेल तिथे तिथे बाहेर बघून माणसं बघत होता, गाड्या बघत होता, एन्जॉय करत होता. आणि लक्ष्मीपूजनाला इथे मी ऑलमोस्ट दोन वर्षानंतर मी रांगोळी काढते. मला रांगोळी काढायला प्रचंड आवडतं आणि मी जेव्हापासून पुण्याला आले त्यानंतर माझं रांगोळी काढणं झालं नाही तिकडे, कारण माझं दिवाळीला जाणंच झालं नाही. आणि शर्विल खूप जास्त दंगा करत होता म्हणून स्वप्नील त्याला घेऊन गेले बाहेर आणि दोघांचं असं रस्त्यावरच आपटी बॉम्ब फोड फोडणं चालू होतं. आणि तुम्हाला हे समोर जे दुकान दिसतंय तर हे स्टेशनरीचं दुकान जे आहे ते माझ्या मोठ्या दिरांचं आहे. तर इथे बरंच सारं स्टेशनरीचं सामान आणि सीझनल शॉपिंग म्हणू शकतो आपण, ज्या त्या सीझनला त्या त्या गोष्टी अवेलेबल होतात इथे. आणि आता सध्या दिवाळी आहे तर फटाके आहेत खूप सारे विकायला. तर आम्ही सगळे आता इथे दुकानामध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन करायचं होतं म्हणून माझे मोठे दीर जाऊ आणि स्वप्नील पण आहेत, मी शर्विलला घेऊन आम्ही दुकानामध्ये होतो आणि शर्विल खूप जास्त इथे दंगा करत होता म्हणून मोठे दीर आहेत ते त्याच्याशी असं खेळत होते, त्याला कुठेतरी डायव्हर्ट करावं म्हणून त्यांचा असा प्रयत्न चाललेला होता. त्या दोघांची मस्ती अशीच खूप बराच वेळ चालली आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर तुम्हाला मी चाळीमध्ये दिवाळी कशी साजरी होते ते थोडक्यात दाखवते. तर इथे तुम्हाला दिसेल किती जास्त विद्युत रोषणाई आहे, खूप सारे पंत्या लावलेत, ठिकठिकाणी पंत्या लावलेत आणि लाइटिंग चालू आहे.
मुंबईमध्ये दिवाळी अशीच असते. मुंबईला शक्यतो सकाळी कोणीही दिवाळी सेलिब्रेट करत नाही, म्हणजे उठून आवरणं किंवा फटाके उडवणं ह्या सर्व गोष्टी सकाळी नाही केल्या जात. तर सर्वजण संध्याकाळी सहा नंतरच या गोष्टी करतात. तर इथे आता घराच्या बाहेर इथे बघा, इथे लगेच भुईचक्र लावून किंवा अजून फटाके वगैरे उडवतात सगळे. आणि सगळे खूप छान रेडी झालेत, कारण लक्ष्मीपूजनाचा दिवस होता म्हणून. तर मुंबईमध्ये मी जिथे राहते तर तिथे दिवाळी संध्याकाळी सेलिब्रेट करतात, पण काही ठिकाणी सकाळीसुद्धा सेलिब्रेट करतच असतील. तर आता मी तुम्हाला मुंबईतल्या घराची अगदी थोडक्यात झलक दाखवते. तर हे चाळीमधलं घर आहे, तुम्हाला दिसत असेल हा चाळीचा रस्ता आहे आणि अतिशय मोठा आहे, इनफ आहे आणि छान म्हणजे थोडासा प्रशस्तही वाटतो, कारण इतर ठिकाणी एवढा सुद्धा रस्ता बघायला भेटत नाही. तर घरातून दरवाजातून आत गेल्यानंतर लगेचच तुम्हाला जे दिशे दिसेल तर ते अधिष्ठान आहे. तर हे मी रामदास स्वामींचं जे बैठक आहे त्याला आमच्या घरातले सगळे जातात, तर त्यांचंच हे अधिष्ठान आहे. तर बाहेर अशी छोटीशी रूम आणि आतमध्ये किचन आहे आणि त्याला जोडूनच संडास बाथरूमची व्यवस्था आहे. तर हे किचन तुम्ही बघा, अगदी लहानच आहे पण बऱ्यापैकी आतमध्ये जागासुद्धा आहे. आणि हा लोखंडी जिना तिथून वरती गेल्यानंतर तिथे एक मोठी रूम आहे. तर हा बघा जिना आहे. तर हा जिना अतिशय डेंजर आहे, म्हणजे आता मला चालाय वरती चढायची उतरायची सवय आहे म्हणून, नाही तर सुरुवातीला तर तिथे खूप वेळा मला लागलेलं होतं. तर आता वरती गेल्यानंतर एक मोठी रूम आहे. तर इथे मुंबईमध्ये याला वन प्लस वन असं बोलतात, म्हणजे खाली एक खाली दोन रूम असेल तर वरती असा सिंगल एकच मोठा रूम काढलेला आहे, जेणेकरून स्पेस थोडा जास्त मिळतो. आणि इथे वरतीही सामान ठेवायला बरंच जागा ठेवलेली आहे आणि इथे सुद्धा संडास बाथरूमची सोय केलेली आहे.